निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. या बातमीचे प्रायोजक आहे SK hair patch and wig centre, Sangamner. Sangamner तालुक्यातील साकूर येथे आदर्श इंग्लिश मिडीयम स्कूलच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी अभिनव उपक्रम राबवण्यात आला. यावेळी छोट्याशा विद्यार्थ्यांनी नवीन असे वैज्ञानिक आविष्कार बनवले होते. या चिमुकल्यांचे आविष्कार बघून मान्यवर देखील स्तब्ध झाले होते. या कार्यक्रमाचं उद्घाटन नवनाथ गुळवे यांनी केलं. तर यावेळी संस्थेचे संस्थापक भडांगे सर यांनी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केलं व विज्ञान प्रदर्शनाबद्दल विविध प्रकारची माहिती देखील यावेळी भडांगे सर यांनी दिली. मुख्याध्यापक विनय भडांगे यांनी अधिकची माहिती आमच्याशी बोलताना दिली आहे.
शरद पवार.
तू काय बनवलं असतं विज्ञान प्रदर्शनामध्ये?
मॅथ्स गार्डन बनवले.
म्हणजे कशा प्रकारे बनवलं आहे समजून सांग बरं.
यात मी सगळे शेप्स लावले. हा ट्रायंगल, हा रेक्टँगल आहे, हा स्क्वेअर आणि इथं सर्कल, इथं सिलेंडर आहे आणि इथं स्कूल बनवली आहे.
बर.
ट्रायंगलचा एरिया 1/2 into A into B आहे आणि रेक्टँगलचा एरिया A into B आहे.
ओके. कोणी सांगितलं तुला हे बनवायला? मदत कोणी केली का?
हा, मला पप्पांनी थोडी मदत केली होती.
बर. आणि बाकी तू बनवलं?
हो.
तुझ्या हाताने.
त्यांच्या गणपत. ओके.
तुझं नाव सांग आणि काय बनवलं तू बाळा?
माझं नाव आदित्य सोनवणे, आठवी शिकतो.
अच्छा.
मी हायड्रो इलेक्ट्रिक जनरेटर बनवलंय.
हां.
याचा आपण उपयोग म्हणजे आपल्याला इलेक्ट्रिसिटी विकत घ्यायला हे होतं ना, म्हणजे आपण पैसे द्यावं लागतात.
हं, हं, हं.
मग आपण हे घरच्या घरी बनवू शकतो. जसं काही शेतीमध्ये आपण पाणी देतो तर त्या पंप आपण आहे ना, पंपला हे करून परत त्याला हे करून इलेक्ट्रिसिटी बनवून मग पंप परत त्यांनी चालू शकतोय आणि त्यांनीच परत इलेक्ट्रिसिटी बनवू शकतोय.
हां. हं, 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 हं.
परत आपण याचा घरी फोन चार्जिंगसाठी उपयोग करू शकतोय.
अच्छा. हां, हां.
हे कशापासून बनवले?
इथं एक मोटर लावलेली आहे, त्याने पाणी वर येतं आणि इथे एक फॅन सारखं लावलेलं आहे, त्याने हे गोल फिरतं.
हं.
गोल फिरल्यानंतर इथं एक आर्मेचर हे फिरलं का इथून आपण वायर लावल्यानंतर इथं आपण फोन चार्जिंग करू शकतोय, बल्ब लावू शकतोय, काही पण करू शकतोय.
हां, हां. हं. हां,
म्हणजे आपल्याला जे चार्जिंग.
हां. बल्ब लागतो का?
हा, बल्ब लावू शकतोय, पण आता मला आर्मेचर जरा पॉवरफुल नाही भेटलं, मग आपल्या गावात जे छोटं भेटलं त्यांनी ते मी लावलं.
अच्छा. म्हणजे लागू शकतं.
हा.
ओके. गुड आहे.
येस.
आज आपल्या आदर्श इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये आपण गणित विज्ञान प्रदर्शन राबवलेले आहे. या विज्ञान गणित प्रदर्शनाचा मुख्य उद्देश म्हणजे की विद्यार्थ्यांची कल्पकता वाढावी, विद्यार्थ्यांमध्ये जे गुण आहे, आपण काय करू शकतो याची जाणीव त्यांना व्हावी. त्यासाठी विद्यार्थ्यांचा चांगल्या प्रकारे सहभाग लाभला. परत पालकांनाही चांगल्या प्रकारे सहभाग घेऊन या ठिकाणी प्रदर्शनाला भेट दिली. त्याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनाही आपण काय तयार केले याची माहिती चांगल्या प्रकारे आलेल्या पालकांना दिली. याआधी आम्ही विविध प्रकारचे प्रदर्शन आधी मुलांना बघायला नेले. ते प्रदर्शन बघितल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या कल्पकतेने चांगल्या प्रकारे की मॉडेल तयार केले व त्यामुळे विद्यार्थ्यांची कल्पकता वाढली. असेच अनेक प्रकारचे उद्देश आपण या आदर्श इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये राबवत आहे आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कसा वाव मिळेल याच्याकडे आपण मुख्य उद्देश ठेवून बघत आहे.
यावेळी स्कूलच्या शिक्षिका Bagul madam, Dudhawade madam, Rakshe madam, Nannar madam, Khade madam, Pawshe madam, Sonawane madam यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. Rajsatta Newsसाठी प्रतिनिधी इंदू शेख, साकूर.